बातमी धाराशिवमधून आहे. परांड्यामधील Karali वस्तीमध्ये सीना नदीच्या पुराचं पाणी शिरलं. अनेक जनावरं वाहून गेली. शेतांमध्ये अजूनही पाणी साचलेलं आहे. घरांच्या छतांवरून पुराचं पाणी वाहत असल्यानं जीव वाचवण्यासाठी इथल्या रहिवाशांनी वस्तीच रिकामी केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या भागाची पाहणी केली. याच संदर्भातला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
सीना नदीच्या महापुरात नदीकाठच्या असणाऱ्या गावाचं होत्याचं नव्हतं झालंय. आपण आहोत paranda तालुक्यातल्या Karali vasti इथं. ही वस्ती अक्षरशः संपूर्ण पाण्याखाली बुडून गेली होती. आपण समोरच्या बाजूला पाहू शकतो की ही वस्तीच्या समोर गुरांसाठी बांधलेले जे गोटे आहेत या ठिकाणी हे जे उसाचं पाचट आहे ते अडकलेलं दिसतंय की पाण्याचा प्रवाह किती होता त्या पाण्याच्या खुणा आपल्याला त्या याच्यातून दिसतात. शेतातलं पीक उद्ध्वस्त झालंय, घर पुण्याच्या पाण्यामध्ये पूर्णपणे वाहून घराच्या भिजून गेलेलं आहे, घरात चिखलगाळ आहे आणि ही घराच्या बाहेरची जी झाडं असतील या झाडावर जे पुराच्या पाण्यात आलेल्या वस्तू ज्या अडकलेल्या आहेत त्या आपल्याला पुराची दाहकता किती होती, पुराचा प्रवाह किती होता हे सांगतात. जनावरं वाहून गेलेले आहेत, इथली माणसं स्थलांतरित योग्य वेळी झाली त्यामुळं ते कशीबशी वाचलेली आहेत. आणखी पुढील 15 ते 20 दिवस या भागामध्ये आम्ही येऊ शकत नाहीत, कारण या पुरासोबत या ठिकाणी आलेले साप असतील, त्या सोबत आलेला गाळ असेल, यामुळं अस्ताव्यस्त झालेलं जीवन असेल, यामुळं इथे येणं शक्य नसल्याचं इथले रहिवासी सांगतायत. या पुरानं यांचं होत्याचं नव्हतं केलंय, आयुष्य उद्ध्वस्त केलंय. उपमुख्यमंत्र्यांनी पाहणी केली, आता इथल्या लोकांना गरज आहे ही ठोस मदतीची. आता सरकार ती मदत कधी करणार हेच पाहावं लागेल. Appasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv, Paranda.